विदर्भ काशी म्हणून ओळखले जाणारे वाठोडा शुक्लेश्वर मंदिर येथे महाशिवरात्री महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले. पूर्णा नदीच्या तीरावर वसलेले हे प्राचीन मंदिर भाविकांसाठी श्रद्धेचे केंद्र आहे. महाशिवरात्रीनिमित्त मंदिर परिसर विद्युत रोषणाईने उजळून निघाला असून हजारो भाविक महादेवाच्या दर्शनासाठी येणार आहेत. संगीतमय महाशिवपुराण कथा हरिभक्त पारायण वसंत महाराज इंगळे आणि हरिभक्त पारायण एकनाथ महाराज मार्के यांच्या वाणीतून साकारली जाणार आहे. भाविकांसाठी महाप्रसाद आणि फराळ वाटपाचे विशेष आयोजन करण्यात आले आहे. तसेच विशेष पूजा आणि जलाभिषेकाचे कार्यक्रम मंदिर व्यवस्थापनाकडून आखण्यात आले आहेत.
भातकुली तालुक्यातील विदर्भ काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शुक्लेश्वर देवस्थानमध्ये महाशिवरात्रीनिमित्त संपूर्ण जनसागर उद्याला या ठिकाणी उ- उसळणार आहे. अ, या अ, शुक्लेश्वर देवस्थानमध्ये अ, स- आता संध्याकाळचा टाईम आहे. येथे विद्युत रोषणाईसुद्धा अ, क- मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. अ, या ठिकाणी जे आहे भोलेनाथाचं दर्शन घेण्यासाठी परिसरातील अ, भाविक भक्त मोठ्या संख्येने उद्याला या ठिकाणी अ, हजर राहणार आहे आणि अ, न- भोलेनाथांचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात संपूर्ण परिसरातील भाविक भक्त या ठिकाणी येणार असल्याचे अ, बोलले जात आहे. अ, हे जे विदर्भ काशी म्हणून ओळखल्या जाणारा अ, शुक्लेश्वर देवस्थान आहे, हे देवस्थान जे आहे पूर्णा नदीच्या तीरावर वसलेलं आहे. ऐतिहासिक मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये जे आहे साडे अकरा ज्योतिर्लिंग आहेत आणि अ, येथील विशेष महत्त्व असं आहे की अ, या ठिकाणावरून विदर्भ काशी जाण्यासाठी हा मार्ग अ, झाला होता आणि अ, या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात अ, तपस्या करून अ, साधू संत देखील अ, येथे प्रगट झाले होते. अशी येथील अ, महत्त्वाची या ठिकाणी अ, पार्श्वभूमी आहे. आणि अ, उद्याला महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीनिमित्त देवस्थानच्या वतीने या ठिकाणी विविध अ, कार्यक्रमाचे आयोजनसुद्धा अ, करण्यात आले आहे. देवस्थानच्या वती वतीने अ, या ठिकाणी जंगी तयारीसुद्धा करण्यात येत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत अ, देवस्थानचे सचिव आहेत, त्यांची अ, प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, भाऊ, अ, उद्या महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीनिमित्त काय आपण तयारी केलेली आहे?
लाईन दोऱ्या आखून तयारी करणे चालू आहे आमचं आता. आम्ही भाविकांना गैरसोय व्हावी नाही म्हणून त्यासाठी सर्व चालू आहे.
अ, ब- भाविकांसाठी अ, कशा पद्धतीनं
उद्या फराळ वाटप राहील इथे, केळे वगैरे सोबत, आणि हे आता सर्व आमचे सहकारी सेवाधारी मिळून आम्ही चालू आहे.
इथले विशेष महत्त्व काय?
इथे स्वामी विश्वामित्रांनी पाच हजार वर्ष तपश्चर्या करून इथे देवाला स्वयं बोलावून त्यांचं दर्शन केलेलं आहे देवां देवांनी त्यांचं.
उद्याला महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीनिमित्त काय तुम्ही भाविकांना आवाहन करू शकता?
आम्हाला सहकार्य करावं एवढंच आव्हान करतो मी.
मोठ्या संख्येने उद्याला जे आहे महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी भाविक भक्त उपस्थित राहणार आहे. देवस्थानच्या वतीने त्यांच्यासाठी फराळाची व्यवस्था आणि त्याच ठिकाणी दर्शनाची सुलभ व्यवस्था देवस्थानच्या वतीने करण्यात आली आहे. सिटी न्यूज प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती, भातकुली.